नमस्कार, मिस्टर अँड मिसेस कुकिंग आयडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काळा मसाला वांग. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी घेतलेला आहे शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, खोबरे आणि धने. आणि इकडे गॅसवरती मी दोन तीन कांदे भाजायला ठेवलेले आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर मी आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तर आता त्यामध्ये हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घेऊया. काळी भाजी करण्यासाठी हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घेतल्यावरती भाजीला रंगही खूप छान येतो आणि भाजीची टेस्टही खूप छान लागते. तर या पद्धतीने मी सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता इकडे कांदेही आपले भाजलेले आहे, तेही आता आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर आता कांदेही भाजून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं सर्व साहित्य आपण छान भाजून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये आपण सर्वप्रथम धने, हिरवी मिरची, लसूण आणि खोबरे बारीक करून घेऊया. आता हे बारीक झाल्यानंतर यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घालून बारीक करूया. आता हे बारीक झालेले आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे घालूया आणि थोडंसं पाणी ॲड करून याची पेस्ट करून घेऊया. तर आता आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन तीन चमचे घेतलेला आहे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये घेतलेलं आहे मोहरी, कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर त्यामध्ये घालूया हळद. आणि आता आपण केलेली पेस्ट यामध्ये ॲड करूया. आता ही पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि नंतर यामध्ये घालूया लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि गरम मसाला. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता हे परतेपर्यंत आपण वांगे कापून घेऊया. तर इकडे मी चार पाच वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहे.
तर या पद्धतीने मी वांगे कापून घेतलेले आहे. एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे व त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे व त्यात आता कापलेली वांगी घातलेली आहे. आता इकडे मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण कापलेली वांगी ॲड करूया. आता वांगी ॲड केल्यानंतर ही मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता वांगी आपली चांगले मिक्स झालेले आहे. यामध्ये थोडंसं कोमट पाणी ॲड करून घेऊया व याला दोन तीन मिनटं झाकण ठेवून वाफ देऊन घेऊया. तर आता यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. आता दोन तीन मिनटं झालेले आहे, तर झाकण काढून घेऊया. तर आता यामध्ये आपले मसाले चांगले शिजलेले आहे. तर आता यात आपण गरजेनुसार पाणी ॲड करूया व आता वांगी शिजवून घेऊया. दहा पंधरा मिनटं झालेली आहे. आता आपली वांगी चांगली शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता आता आपलं वांगे चांगले शिजलेले आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊया. तर आता आपली ही काळा मसाला वांग भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. Thank you.